नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज दिनांक पाच एप्रिल दोन हजार चोवीस आणि आजच्या व्हिडिओमध्ये काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील कापूस बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. त्याआधी तुम्ही चॅनलला नवीन असाल कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मित्रांनो, आज आलेला कापूस बाजारभाव पहिली बाजार समिती अमरावती या ठिकाणी आवक आहे सत्तर क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार तीनशे पन्नास रुपये. त्यानंतर राळेगाव यवतमाळ जिल्हा आवक या ठिकाणी तीन हजार सहाशे क्विंटल, कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर या ठिकाणी सात हजार सातशे सत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती वडवणी आवक एक्कावन्न क्विंटलची, जास्तीत जास्त दर सात हजार नऊशे रुपये, कमीत कमी दर आहे सात हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार सातशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर मौदा आवक आहे नव्वद क्विंटलची, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे ऐंशी रुपये, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आष्टी जिल्हा वर्धा कापूस ए के एच फोर लांब स्टेपल आवक तीनशे पंचावन्न क्विंटल, कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती मारेगाव कापूस एच फोर मध्यम स्टेपल आवक चारशे सत्तेचाळीस क्विंटल, जास्तीत जास्त दर सात हजार सातशे पन्नास रुपये, कमीत कमी दर सहा हजार नऊशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सात हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पारशिवनी कापूस एच फोर मध्यम स्टेपल आवक आहे सातशे चार क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार आठशे पन्नास, जास्तीचा दर सात हजार दोनशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर पुढील बाजार समिती घाटंजी यवतमाळ जिल्हा कापूस एल आर ए मध्यम स्टेपल आवक चार हजार दोनशे क्विंटल, कमीत कमी दर या ठिकाणी सात हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार नऊशे पंचेचाळीस आणि सर्वसाधारण दर सात हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर उमरेड नागपूर जिल्हा आवक दोनशे साव सहासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे पासष्ट रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर देऊळगाव राजा बुलढाणा जिल्हा आवक बाराशे सोळा क्विंटल, कमीत कमी दर सात हजार, जास्तीचा दर आठ हजार आणि सर्वसाधारण दर सात हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर वरोरा कापूस लोकल आवक आठशे सहा क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार सातशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सात हजार रुपये. त्यानंतर वरोरा खांबाडा कापूस लोकल आवक दोनशे चाळीस क्विंटलची, जास्तीत जास्त दर सात हजार सातशे वीस रुपये, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार रुपये.
त्यानंतर काटोल जिल्हा नागपूर आवक त्रेसष्ट क्विंटलची, जास्तीत जास्त दर या ठिकाणी सात हजार तीनशे रुपये, कमीत कमी दर सात हजार रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पन्नास. त्यानंतर हिंगणघाट वर्धा जिल्हा आवक सात हजार पाचशे क्विंटल, जास्तीत जास्त दर सात हजार नऊशे पन्नास रुपये, कमीत कमी दर सहा हजार रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे रुपये. त्यानंतर सिंधी सेलू कापूस मध्यम स्टेपल आवक दोन हजार नऊशे साठ क्विंटलची, जास्तीत जास्त दर सात हजार सातशे पंच्याण्णव रुपये, कमीत कमी दर सहा हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर सात हजार पाचशे.
तर हे होते मित्रांनो काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील कापसाचे बाजारभाव. आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यातला कापूस बाजारभाव कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा. भेटूया मग पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे आभार.